जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, एक आतली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी चलो मुंबईचा नारा दिला, सत्तावीस ऑगस्टला अंतरवालीवरून निघायचं आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईत पोहोचायचं, या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी शिस्तीची चाल खेळली होती. त्याला शिस्तीची चाल म्हणतात. त्यांनी दोन महिने अगोदरपासून महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आमदारांना, विधान परिषद आमदारांना, खासदारांना आणि मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील फोन करून अंतरवालीत येण्याचं आणि आमची कैफियत ऐकून घेण्याचं गाऱ्हाणं मांडलं होतं. त्यासाठी प्रत्येकाला फोन केला होता. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील फोनवरून अंतरवालीला येण्याचं आणि आमच्या मागण्या ऐकून घेण्याचं फोन करून सांगितलं होतं. तेव्हा पाटलांनी आपली शिस्तीची चाल खेळायला सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांनी गावोगावी फिरून चावडी बैठका घेऊन सर्व समाज जागरूक केला होता आणि सर्व समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे एक निष्ठेने जाणार होता, यामध्ये दुमत नव्हतं. जेव्हा ते अंतरवाली सराटीवरून सत्तावीस ऑगस्टला निघणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच सव्वीस तारखेला पी एल एम एल काहीतरी त्या कायद्याचं नाव आहे, मला आठवत नाही बरोबर, तो कायदा आणून आझाद मैदानावर उपोषण करण्याला अथवा आंदोलन करण्याला परवानगी नाकारण्यात आली कोर्टाच्या माध्यमातून. त्या कोर्टाच्या जजसुद्धा भाजपच्या प्रवक्त्या आरती साठे आहेत हे सिद्ध आहे. तेव्हा निकाल त्यांच्याच बाजूने लागणार यामध्ये दुमत नाही. तरी न डगमगता मनोज जरांगे पाटील अंतरवालीवरून सकाळी सत्तावीस तारखेला दहा वाजता निघाले आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा रात्रीच ते शिवनेरीवर पोहोचणार होते तर त्यांना दुसऱ्या दिवशी शिवनेरीवर पोहोचायला दहा ते साडेदहा वाजले. भयानक वेळ गेला. वाटोत वाटेत गावोगावी त्यांचे सत्कार, त्यांचा हारतुऱ्यांचा, लोकांच्या भेटीगाठी, हे सगळं काय होत होतं. त्यानंतर सगळ्या मीडियाने चालवलं की जरांगे पाटील आझाद मैदानावर दहा वाजता पोहोचूच शकत नाहीत, कारण त्यांना सात दहा साडेदहा शिवनेरीवर वाजतायत, त्यानंतर जुन्नरला सभा आहे. तेव्हा जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला जर आझाद मैदानावर पोहोचू शकत नाहीत अशा वावड्या उठवल्या. पण छत्रपतींचा गनिमी कावा साधणारे जरांगे पाटील बरोबर नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला आझाद मैदानावर पोहोचले आणि दहा वाजता आपल्या उपोषणाला सुरुवात केली.
मग त्यामध्ये परवानग्या आल्या एका एका दिवसाच्या. सरकारनं डाव खेळला, तिथल्या खाऊगल्ल्या बंद केल्या, पाणी बंद केलं, शौचालयाची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, पण डगमगतील ते जरांगे पाटील कसले? त्यावेळी सरकारला हे आंदोलन हाणून पाडायचं होतं, पण झालं उलटं. हा संदेश महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला की मराठ्यांचे हाल बेहाल होत आहेत. खुद्द लालबागच्या राजाचं अन्नछत्र मंडळसुद्धा बंद आहे. तेव्हा महाराष्ट्रातून ॲटो, ट्रक, जीप, आयसर भरून शिदोऱ्या पोच झाल्या. ठेचा, भाकरी, काय जे जे असेल ते, पाण्याचे आयसर. तेव्हा मात्र सरकारवर दबाव वाढायला लागला आणि विरोधक जनता आणि सत्ताधारी आमदारसुद्धा मुख्यमंत्र्याला विनवणी करू लागले की आता हे हाताच्या बाहेर जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. जर मराठा पेटला तर मुंबई पेटेल आणि मुंबई पेटली तर राज्य पेटेल, तेव्हा आपलं सरकार डगमगेल आणि सरकार पडणार हे निश्चित होतं. कारण या आंदोलनामध्ये जर सरकारनं आंतरवालीची काही पुनरावृत्ती केली असती, काही लाठीचार्ज गोळीबाराची घटना घडवली असती, तर निश्चित महाराष्ट्राचीच काय देशाची राजधानी मुंबई जळून बेचिराख झाली असती. तसेच महाराष्ट्रामधला एकही गाव गाडा वस्ती राहिली नसती याची कल्पना सरकारला आली. आणि त्यावेळेस आमचा डी एन ए ओबीसी म्हणणारे देवेंद्र फडणवीससुद्धा झुकले आणि अगोदर उगीचच उपसमिती दाखल केली, स्थापन केली, त्याच्या बैठका चालू आहेत असा गवगवा करणारे यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार त्या बैठकीमध्ये थांबून त्या उपसमितीला काही शिफारशी केल्या, काही सांगितलं आणि त्यामधून तो जी आर काढला. नसता हे सरकार पडणार होतं हे तितकंच खरं. पण हे सरकार पडू नये म्हणून ज्यांना सहा महिन्यापासून इंटिमेशन देऊन एकही मागणी ध्यानावर न घेणारे फडणवीस एका झटक्यामध्ये चार पाच मागण्या मान्य करून त्यांनी जरांगे पाटलांना सहकार्य केलं म्हणू आपण आजच्या भाषेत. पण ते सहकार्य करण्याच्या पाठीमागं महाराष्ट्राचं सरकार शंभर टक्के पडणार होतं, सरकार पाय उतार होणार होतं, हे तेवढंच खरं. पण जरांगे पाटलांनी सिद्ध करून दाखवलं, सरकार कुणाचंही असो, आम्हाला राजकीय रा राजकारणाचा काही घेणं देणं नाही, आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा सरकारला विरोध राहील, आम्ही सरकारला भांडत राहू. आमचं काय त्यांच्या धुऱ्याला धुरा जमीन नाही, आमच्या त्यांच्या घराशेजारी घर नाही, आमचं भांडण त्या खुर्चीशी आहे जिथून आम्हाला न्याय मिळू शकतो. ती राजधानी मुंबई आमची आहे, आमच्या गोरगरिबांची आहे. तेव्हा तुम्ही मुंबई वेठीस धरलं म्हणसाल, मुंबईकरांचं नुकसान झालं म्हणसाल, अशा काही विकाऊ मीडियानं बातम्या पेरल्या देखील. पण ती विकाऊ मीडियासुद्धा शेवटी हतबल झाली. त्याचं कारण इंटरनॅशनल मीडियाद्वारे जगभरात संदेश पोहोचत होता की एका ऊस तोड कामगाराच्या मुलानं पाच दिवस मुंबई बंद पाडली, ठप्प पाडली, जे की आत्तापर्यंत जॉर्ज फर्नांडिसला जमलं नाही. सर्वांचे आपुलकीचे नेते बाळासाहेब ठाकरेसुद्धा एका दिवसापलीकडं मुंबई बंद करू शकले नाहीत. ते एका ऊस तोड कामगाराच्या मुलानं, जो की साधा ग्रामपंचायतचा सदस्य नाही, कुठला सरपंच नाही, नगरसेवक नाही, महापौर नाही, अध्यक्ष नाही, ज्याला राजकारणाचा वारसा नाही, अशा एका मुलाच्या हाकेवर जर मुंबई पाच दिवस बंद होऊ शकते तर महाराष्ट्राचं सरकार कसं टिकू शकतं? म्हणूनच महाराष्ट्राचं सरकार पडणार, उलटणार ह्या बातम्या गुप्त चालू होत्या आणि आमदारांचा दबाव मुख्यमंत्र्यावर वाढत होता, उपमुख्यमंत्र्यावर वाढत होता की आता वेळ जवळ आलेली आहे, आपल्या हातातून निसटून जाण्या अगोदर त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा, त्याच्यावर विचार करा. तेव्हा फडणवीसांना हा विचार करणं भाग पडलं आणि जरांगे पाटलाच्या चतुराईला खऱ्या अर्थानं यश आलं. म्हणूनच म मराठ्यांसाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलं आणि सातारा संस्थानसुद्धा पंधरा दिवसामध्ये लागू होणार आहे. तेव्हा हा विजय मनोज जरांगे पाटलांनी ज्याप्रमाणे तळागाळातील मराठ्याला समर्पित केला, खरंच मानव तेवढे आभार त्यांचे कमीच. मित्र, याहून तुम्हाला यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच सरकार कोलमडलं होतं का नाही? उत्तर तुम्ही द्या. तोपर्यंत जय जिजाऊ.